नमस्कार, मी Shital bhurke, Shital's रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी बनवणार आहे पिझ्झा, परंतु हा पिझ्झा मैद्याचा न बनवता मी गव्हाच्या पिठाचा बनवणार आहे. खूप सोपी रेसिपी आहे. सकाळचं उरलेलं जे पीठ आहे, जे आपण स्वयंपाक करता करता थोडंसं पीठ उरते, त्याचाच मी पिझ्झा बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतंय ते बघूया.
तर इथे मी कोथिंबीर, टमाटर, कांदा हे मोठ्या साईजचे कट करून घेतले आहे. त्यानंतर पनीर, मका आणि आपलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर green chilli sauce, red chilli sauce, pizza pasta sauce, tomato ketchup, cheese आणि बटर घेतलेलं आहे. फक्त एवढंच लागणार आहे आपल्याला पिझ्झा बनवायला. तुम्हाला जर वेगळ्या भाज्या आवडत असेल तर तुम्ही ते सुद्धा टाकू शकता. त्यानंतर आपल्याला आता हे जे गव्हाचं पीठ आहे याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची. पोळी एकदम बारीक म्हणजे एकदम पातळ लाटायची नाही, थोडी जाडसर ठेवायची आहे. हे बघा, मी पीठसुद्धा जरा जास्तच घेतलेलं आहे, कारण की पोळी जास्त पातळ नाही करायची आहे आपल्याला, त्याच्यामुळं. हे बघा, मी अशी थोडी जाडसर पोळी ठेवलेली आहे. आता ही आपल्याला एक साईड शेकून घ्यायची आहे. आणि आपला मैद्याच्या पिझ्झापेक्षा हा आपला गव्हाच्या पिठाचा पिझ्झा कधीही खाण्यासाठी चांगला आहे. आता आपला जो चम्मच, काट्याचा चम्मच असते त्यांना आपले असे कट करून घ्यायचे. आणि आता याच्यावर आपल्याला सॉस टाकून घ्यायचे आहेत. रेड चिली सॉस टाकलेला आहे, सर्व सॉस टाकायचे आहेत. आणि जर तुम्हाला याच्यावर म्हणजे पोळीवर जर पहिले बटर लावायचं असेल तर तुम्ही स्टार्टिंगला बटरसुद्धा लावू शकता. त्याच्यानंतर सर्व सॉस टाकून घ्यायचे. मी बटर न लावता सर्व सॉस एकत्रच टाकले. त्यानंतर छान मिक्स करून पूर्ण पोळीला आपल्याला ते सॉस व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला कांदा, टमाटर आणि पनीर टाकून घ्यायचं आहे. हे बघा, कांदा ॲड केलेला आहे. तुम्हाला यामध्ये जे जे भाज्या टाकायच्या ते तुम्ही टाकू शकता, तुम्हाला जे आवडते ते तुम्ही टाकू शकता. हे बघा, पनीरसुद्धा टाकलं. मला पनीर आवडते त्याच्यामुळे मी पनीरसुद्धा ॲड केलेलं आहे. आता याच्यावरून आपल्याला चीज टाकायचे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हे जे आपण भाज्या टाकतो त्याच्यावर थोडंसं मीठ फिरवलं तरीसुद्धा चालते, नाही मीठ टाकलं तरीसुद्धा चालते. आणि वरून आपल्याला भरपूर सारं चीज लावून ठेवायचं आहे. त्यानंतर तावा छान गरम झाल्याच्यानंतर त्यावर आपल्याला बटर टाकून घ्यायचं आहे. आणि आता आपला हा जो पिझ्झा आहे तो तव्यावर ठेवायचा आहे आपल्याला. आणि याला आपल्याला 5 मिनिट छान लो फ्लेमवर छान भाजून घ्यायचे, शेकून घ्यायचं आहे. 5 मिनिट झालेली आहे आणि हे बघा, आपला पिझ्झा बनून तयार आहे. आता मी तुम्हाला काढून दाखवते.
हे बघा, खाली अजिबात चिटकत वगैरे नाही. आता याला छान कट करूया. खूप छान लागते. तुम्ही जेवढं जास्त चीज टाकसाल त्याच्यावर पिझ्झा तेवढा छान लागतो. तुमच्या घरामध्ये जर का दर आठवड्याला कोण म्हणजे लहान लेकरं वगैरे पिझ्झा मागत असेल तर असा गव्हाच्या पिठाचा पिझ्झा बनवून द्या, खूप छान लागतो आणि आपल्या तब्येतीसाठी सुद्धा छान असते. तर कसं वाटलं तुम्हाला हा पिझ्झा? आवडला असेल लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. भेटू मग अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye, thank you.